नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. उद्याच्या वीकली एक्सपायरीमध्ये आपण फिन निफ्टीमध्ये कोणत्या लेवलवरती इंट्राडेमध्ये ट्रेड घेऊन प्रॉफिट करू शकतो या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर फिन निफ्टीने आज 21,000वरती ओपनिंग दिली आणि 21,000वरनं फिन निफ्टीने सरळ 20,830चा लो लावला आणि 20,862वरती येऊन क्लोजिंग दिली आहे. तर फिन निफ्टी एक अशा लेवलवरती आहे ज्या लेवलवरती फिन निफ्टीने याआधी चांगला बाउन्स बॅक दिला होता. 20,800 हा फिन निफ्टीसाठी एक सपोर्ट लेवल आहे. या सपोर्ट लेवलच्या वरती फिन निफ्टी गेले काही दिवस सस्टेन झाली होती. तर एकदा का फिन निफ्टी 20,800 या लेवलच्या खाली ट्रेड करेल तर नक्कीच आपल्याला हा जो फॉल आला आहे हा फॉल कंटिन्यू होताना दिसू शकतो. त्याच्यामुळे उद्यासाठी फिन निफ्टीमध्ये 20,800चा लेवल खूप महत्त्वाचा असणार आहे, स्पेशली फ्लॅट ओपनिंग आणि गॅप डाऊन ओपनिंगमध्ये. तर उद्या जर फिन निफ्टी फ्लॅट ओपन झाली, फ्लॅट म्हणजे काय, जिकडे क्लोजिंग दिली आहे त्या क्लोजिंगच्या आसपास जर ओपनिंग होऊन सरळ जर फिन निफ्टीने 20,925ची लेवल जर ब्रेक केली, 20,925ची लेवल अपसाईडला ब्रेकआउट केली तर 20,925च्या वरती आपण फिन निफ्टीमध्ये काय करू शकतो, एक कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपले असतील 21,000पर्यंतचे आपले टार्गेट्स असतील, 21,000 ते 21,040पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला फिन निफ्टीमध्ये बघायला मिळतील. उद्या एक्सपायरी असल्यामुळे आपण ॲट the money आणि इन the मनीचे जे ऑप्शन्स असतील त्याच्यामध्ये आपण ट्रेडिंग करू. OTMचे ऑप्शन शक्यतो अवॉइड करा, कारण मार्केट काय करते, मार्केट जरी खाली पडत असेल तरी मार्केटमध्ये आपल्याला थोडीशी डाऊनसाईडची मुवमेंट आली की त्याच्यानंतर मार्केट रिव्हर्स जाते, त्याच्यानंतर डाऊनसाईडला येते, परत रिव्हर्स जाते. तर यामुळे काय होते, यामुळे प्रीमियम डिके फास्ट होताना बघायला मिळते. कंटिन्यू जर फॉल झाला तर त्याच्यामध्ये आपल्याला मार्केटमध्ये मोमेंटम जर असेल तर मार्केटमध्ये आपल्याला प्रीमियम शार्प वाढताना दिसतो. पण मार्केटमध्ये जर अपडाऊन अपडाऊन असा मोमेंटम असेल तर त्याच्यामध्ये प्रीमियम आपल्याला वाढतो पण लगेच आणि कमी पण होतो लगेच. आणि एक्सपायरी दिवशी तर डेफिनेटली प्रीमियम डिके आपल्याला फास्टली बघायला मिळत असतो. ओके, त्याच्यामुळं ॲट the money आणि इन the मनीचे ऑप्शनने ट्रेडिंग केलेली चांगली राहील. फ्लॅट ओपनिंग नंतर जर फिन निफ्टीने 20,800 या लेवलला जर ब्रेकडाऊन केलं आणि 20,800च्या खाली जर 10-15 मिनिटं जर फिन निफ्टी सस्टेन राहिली तर नक्कीच हा फॉल अजून कंटिन्यू होऊ शकतो. तर त्या कंडिशनमध्ये आपण काय करू शकतो, फिन निफ्टीमध्ये पुढचा ट्रेड घेऊ शकतो. टार्गेट्स आपले असतील 20,650 ते 20,600 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला फिन निफ्टीमध्ये बघायला मिळतील. तर मॉर्निंगमध्ये फिन निफ्टीमध्ये कधी कधी मोमेंटम जर आला तर मग मार्केट अशा प्रकारे पण मोठ्या मोठ्या कॅन्डल बनवून डाऊन साईडला येऊ शकतं. तर त्या कंडिशनमध्ये मे बी आपला ट्रेड मिस होऊ शकतो. तर कधी कधी मार्केटमध्ये मोमेंटम आला तर ट्रेड जर मिस झाला तर मिस होऊ द्या, कारण मोमेंटममध्ये तुम्ही जर घुसला आणि जर तुमचा जर ट्रेड हाय लेवलला जर बाय झाला तर त्याच्यामध्ये तुम्हाला डेफिनेटली मार्केटमध्ये लॉस बघायला मिळू शकतो. त्याच्यामुळं मोमेंटमच्या आधी आपल्याला ट्रेड घ्यायचा असतो. मोमेंटममध्ये जर आपण ट्रेड घेतला तर कधी कधी आपल्याला प्रॉफिट होऊ शकतो, पण डेलीच आपल्याला प्रॉफिट होईल असं पण नाही. पण तुम्ही जर मोमेंटम फॉर एक्झाम्पल जर अशा प्रकारे जर स्ट्रॉंग जर रेड कॅन्डल झाली आणि त्या रेड कॅन्डलचा लो ब्रेक होत असेल तर त्या कंडिशनमध्ये तुम्ही छोटीशी रिस्क घेऊ शकता. एक 10-15 पॉईंटचा स्टॉप लॉस लावून तुम्ही छोटीशी रिस्क घेऊ शकता. पण नवीन लोक स्पेशली अशा वेळेस काय होतं, थोडीशी ट्रॅप होतात. कारण कधी कधी काय होतं, मार्केट आपल्याला एक स्ट्रॉंग रेड कॅन्डल दाखवतं, त्याच्यानंतर एक रिकव्हरी कॅन्डलमध्ये मार्केट काय करतं, ज्या लोकांनी पुट ट्रेड घेतले असतात त्यांचे स्टॉप लॉस मार्केट हंट करतं. त्याच्यामुळे थोडंसं कन्फ्युजन मुवमेंट असते. अशा वेळेस मार्केट थोडंसं कन्फ्युजन स्टेटमध्ये असतं, त्यावेळेस आपण कन्फ्यूज असतो. ज्यावेळेस आपण कन्फ्यूज असतो त्यावेळेस आपल्याला शक्यतो कमीत कमी ट्रेड करायचे असतात, कारण कन्फ्यूज ट्रेडमध्ये आपण जर मार्केटमध्ये ट्रेडिंग करायला स्टार्ट केलं तर नक्कीच आपला लॉस होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यामुळे कन्फ्युजिंगवाल्या सेटअपवरती आपल्याला कधीही जास्त रिस्क घ्यायची नसते. हा, तुम्हाला जर ट्रेड घ्यायचा असेल तर तुम्ही रिस्क मॅनेज करून तुम्ही तिकडे ट्रेड घेऊ शकता, जेणेकरून काय होईल, तर तुमचा ट्रेड जर तुमच्या अगेन्स्ट जर गेला तर तिकडे तुम्हाला छोटासा लॉस होऊ शकतो. ओके, तर फ्लॅट ओपनिंगमध्ये आपण काय करू, 20,800 खाली जर मार्केट 15 मिनिट सस्टेन झालं तर आपण नक्कीच एक पुटचा ट्रेड प्लॅन करू शकतो. उद्या जर फिन निफ्टीमध्ये गॅप अप ओपनिंग झाले, गॅप अप जर छोटीशी गॅप अप ओपनिंग असेल तर गॅप अप ओपनिंगमध्ये आपण एका डीपचा वेट करू शकतो आणि 20,850 ते 20,800 या झोनमध्ये आपल्याला जर एखादी रिव्हर्सल कॅन्डल जर मिळाली तर नक्कीच आपण इकडे काय करू शकतो, कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट जे आपले असतील ते 21,000 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला बघायला मिळतील. तर स्पेशली गॅप अप ओपनिंगमध्ये क्लोजिंग पॉईंटच्या वरती जर फिन निफ्टीने सपोर्ट जर घेतला तर डेफिनेटली आपल्याला इकडे एक रिव्हर्सलचा मुवमेंट बघायला मिळू शकतो. कारण जर क्लोजिंग पॉईंटला जर ब्रेक केला तर मार्केट अशा प्रकारे आपल्याला प्राइस बनवत डाऊन साईडला पण जाताना दिसू शकतं. त्याच्यामुळे बेटर आहे की तुम्ही क्लोजिंग पॉईंटच्या वरती जर आपल्याला एखादा कॅन्डलस्टिक, बुलिश कॅन्डलस्टिकचं जर कन्फर्मेशन जर मिळालं तर नक्कीच आपण क्लोजिंग पॉईंटच्या वरती काय करू शकतो, कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. जर मोठी गॅप अप ओपनिंग झाली, ऑलमोस्ट 150 पॉईंटच्या आसपासची गॅप अप ओपनिंग झाली तर अपसाईडला 21,000 ते 21,050 हा जो रेजिस्टन्स बँड आहे, कारण इथूनच आपल्याला फॉल बघायला मिळाला होता. त्याच्यामुळे जर या झोनमध्ये आपल्याला जर मार्केटमध्ये परत एकदा निगेटिव्हनेस तर बघायला मिळेल किंवा एखादी निगेटिव्ह कॅन्डल शो होत असेल तर प्रॉपर त्या निगेटिव्ह कॅन्डलवरती आपण काय करू शकतो, परत एकदा पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स जे आपले असतील ते 20,860 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला फिन निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. ओके, तर गॅप अप ओपनिंगमध्ये थोडंसं मार्केटचं मुवमेंट बघा की गॅप अप ओपनिंगमध्ये मार्केट जर वरती गेलं तर या लेवलवरती आपल्याला काय करायचं, जर रिव्हर्स कॅन्डल जर मिळाली तर आपण पुटसाठी जाऊ शकतो. जर इथे मार्केट आलं तर पॉज घेतला, रेड कॅन्डल जर बनवली आणि त्या रेड कॅन्डलचा हाय जर ब्रेक केला तर कंटिन्यू हा मुवमेंट अपसाईडला पण जाताना दिसू शकतो. त्याच्यामुळे गॅप अप ओपनिंगमध्ये मार्केट जर इथे आलं आणि रेड कॅन्डल जर बनवली, रेड कॅन्डल जर प्रॉपर जरी निगेटिव्ह रेड कॅन्डल असेल, शूटिंग स्टार जरी असेल आणि त्या शूटिंग स्टारचा जर हाय जर ब्रेक केला तर मार्केटमध्ये डेफिनेटली अशा प्रकारची अपसाईडची मुवमेंट बघायला मिळू शकते. त्या शूटिंग स्टारचा जर लोअर एंड जर ब्रेक केला तर मार्केटमध्ये आपल्याला हा फॉल पण बघायला मिळू शकतो. त्याच्यामुळे गॅप अप ओपनिंग नंतर मार्केट जर वरती गेलं तर या झोनमध्ये आपल्याला थोडंसं वेट करायचं आहे. निगेटिव्ह कॅन्डलचा लोअर एंड ब्रेक झाल्यावरती मार्केटमध्ये आपल्याला पुढचा रेट प्लॅन करायचा आहे. निगेटिव्ह कॅन्डलचा हायर एंड जर ब्रेक केला तर मार्केटमध्ये आपल्याला शार्प अपसाईडची मुवमेंट पण बघायला मिळत असते. ओके, त्याच्यामुळं या ज्या ट्रिक्स आहेत कॅन्डलस्टिकच्या ट्रिक्स आहेत ह्या तुम्हाला शोधणं शिकणं गरजेचं आहे. ओके, मार्केट जर इथून रिव्हर्स आलं तर नक्कीच आपल्याला क्लोजिंग पॉईंटपर्यंतचे टार्गेट्स बघायला मिळू शकतात. आणि निगेटिव्ह कॅन्डलचा जर हाय जर ब्रेक केला तर इकडे इथून आपल्याला सरळ 21,150 ते 21,200चे पण टार्गेट्स फिन निफ्टीमध्ये उद्या अपसाईडला बघायला मिळू शकतात. त्यासाठी फिन निफ्टीला इथे पॉज घेणं खूप गरजेचं आहे. पॉज घेऊन जर ब्रेकआउट दिला तर नक्कीच आपल्याला एक चांगला ब्रेकआउट बघायला मिळू शकतो. अदरवाईज फिन निफ्टी परत एकदा आपल्याला डाऊन साईडला येताना दिसू शकते. उद्या जर फिन निफ्टीमध्ये गॅपडाऊन ओपनिंग झाली तर गॅपडाऊन ओपनिंगमध्ये 20,800 हा जो काही सपोर्ट लेवल होता तो फिन निफ्टीसाठी एक रेजिस्टन्स लेवल बनू शकतो. त्याच्यामुळे fin Nifty gap down open झाली आणि या झोनपासून जर आपल्याला परत एकदा रिव्हर्स येताना दिसेल तर क्लोजिंग पॉईंटच्या खाली डेफिनेटली आपण जर आपला जो व्ह्यू असणार आहे तो निगेटिव्ह असणार आहे. 20,650 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला फिन निफ्टीमध्ये डाऊन साईडला बघायला मिळतील. कॉलचा ट्रेड मी तेव्हाच घेईन ज्यावेळेस fin Nifty gap down open closing पॉईंटच्या वरती जाईल, क्लोजिंग पॉईंटवरती सपोर्ट घेईल किंवा जो आजचा लो लागला आहे ते सपोर्ट बनवून जर फिन निफ्टी अशा प्रकारे जर अपसाईडला जाईल तर मी तिकडे काय करू शकतो, कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. त्या कॉलचे टार्गेट्स असतील 20,950 ते 21,000 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला फिन निफ्टीमध्ये बघायला मिळतील. ओके, तर गॅपडाऊन ओपनिंगचा हा आपला प्लॅनिंग आपण इकडे डिस्कस केलेला आहे. खूप मोठी गॅपडाऊन ओपनिंग झाली, थोडंसं प्राइस ॲक्शनला बघा, प्राइस ॲक्शन फॉलो करा. पहिला एक तास मार्केटला द्या, पहिल्या एक तासामध्ये जे प्राइस ॲक्शन बनेल, जे मुवमेंट बनेल किंवा जो हाय लो बनेल त्या हाय लोला मार्क करा किंवा जे पॅटर्न बनेल त्या पॅटर्नचा ब्रेकआउट काय होतो किंवा ब्रेकडाऊन होतोय ते बघा आणि त्याच्या अकाउंट तुम्ही ट्रेड करण्याचा प्रयत्न करा. ओके, तर मित्रांनो हा आपला फिन निफ्टीचा एक्सपायरीचा प्लॅनिंग आपण इकडे डिस्कस केला. तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.